नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, नेहमीप्रमाणे मी आज बिहारच्या इलेक्शनच्या संदर्भात तुमच्याशी चर्चा करणार आहे, तुम्हाला त्यातल्या फॅक्ट्सबद्दल अवगत करणार आहे आणि तिकडे जे दोन फोर्सेस कार्यरत आहेत, एकमे एकमेकाविरुद्ध लढत आहेत, त्यांची सद्यस्थितीला काय पोझिशन आहे याचं विवरण मी विवेचन मी तुमच्याशी करणार आहे. खरं तर मला हा एकाच व्हिडिओमध्ये ह्या दोन्ही तुम्हाला बाजू समजावून सांगणं शक्य आहे, पण तो व्हिडिओ फार मोठा होईल, म्हणून मी ठरवलं आहे की पहिल्या भागामध्ये भारतीय जनता पक्ष आणि बिहार यांच्यामध्ये काय चाललं आहे, तर दुसऱ्या भागामध्ये इंडिया ब्लॉक ज्याच्यामध्ये काँग्रेस आहे, नंतर लालूचा पक्ष आहे, समाजवादी पक्ष आहे आणि बिहार यांचं काय चाललं आहे. आणि माझ्या दुसऱ्या भागामध्ये मी हे विवेचन करत असताना मी कन्क्लुजन काढणं फार कठीण आहे बिहारच्या संदर्भात ज्या काही घडामोडी घडत आहेत, पण मी माझं कन्क्लुजन तुम्हाला दोन वाक्यामध्ये शेवटी उद्याच्या भागामध्ये दुसऱ्या भागामध्ये सांगणार आहे. आजच्या भागामध्ये मी कन्क्लुजन नाही सांगणार आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला बिहारच्या इलेक्शन्स, लो विधानसभेच्या इलेक्शन्स आणि ती लढवत असलेली N D A National Democ Democratic Alliance ज्याचं नेतृत्व बी जे पी करत आहे, ह्यांची तिथे सद्यस्थितीला काय पोझिशन आहे याचं वर्णन मी तुम्हाला करणार आहे, आता ह्याची करणार आहे. आता जे काँग आणि माझा व्हिडिओ आता ऑफिशियली सुरुवात करण्या अगोदर परत नेहमीप्रमाणे तुम्हाला नम्र विनंती करतो की तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या या चॅनलला, जो त्याचं नाव आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला, तुम्ही सबस्क्राईब करा, माझे सगळे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा मित्रांशी, आणि त्या व्हिडिओत मी जे काय व्यक्त होतं त्याच्याबद्दल तुमची मतं देखील सुसंस्कृत भाषेमध्ये जरूर व्यक्त करा. कळलं की नाही? मी जे काय बोलतो ते सगळंच तुम्ही मान्य करायला पाहिजे अशी माझी अजिबात अपेक्षा नाही. माझ्याशी तुम्ही डेफिनेटली असहमत होऊ शकता, कारण that is your democratic right. तर आता माझ्या व्हिडिओला मी सुरुवात करतो. बिहारच्या इलेक्शन आता नोव्हेंबरमध्ये होऊ घातले आहेत आणि साधारण मला वाटतं चौदा नोव्हेंबरला बिहारच्या निवडणुकीचे निकाल जाहीर होतील. त्या निवडणुकांमध्ये दोन ब्लॉक त्या निवडणू एकमेकाशी लढत आहेत. पहिल्या ब्लॉकमध्ये National Democratic Alliance N D A, ज्याचं नेतृत्व भारतीय जनता पक्ष करत आहे, हा त्यातला डॉमिनंट फॅक्टर आहे. आणि त्याच्यानंतर नितेश कुमारांचे जो आर जे डी आहे, म्हणजे राष्ट्रीय जनता दल आहे, ते तो पक्ष त्याचं त्यांचा मेजर भागीदार आहे. त्याशिवाय जितेंद्र मांझी जे काही काळासाठी बिहारचे मुख्यमंत्री होते, नितेश कुमारचे रिप्लेस म्हणून त्यांचा पक्ष आहे. त्यानंतर चिराग पासवान म्हणजे रामविलास पासवानचा मुलगा जो केंद्रामध्ये आता मंत्री आहे, त्यांची लोकशक्ती की असं काहीतरी त्यांचा पक्ष आहे. आणि उपेंद्र कुशवाहा हे छोटे छोटे पक्ष त्यांच्याबरोबर आहेत.
बिहारच्या जागा माझ्या अंदाजामुळे दोनशे अडतीस काहीतरी जागा आहेत आणि लालू प्रसाद आणि त्यांनी नितेश कुमार यांनी कमीत कमी एकशे पाच जागा आम्ही लढवणारच असं जाहीर केलं आहे. दुसऱ्या बाजूला चिराग पासवानच्या पक्षाने जवळजवळ चाळीस जागांची मान्य केली आहे, कारण त्याच्या वडिलांनी रामविलास पासवाननी बेचाळीस जागा बिहारमध्ये लढवलेल्या होत्या. तर जितेंद्र मांझी यांचा पक्ष पंधरा जागा मागतोय, ज्यांचा एकच कॅबिनेट मिनिस्टर स्वतः कॅबिनेटमध्ये आहे सेंट्रल कॅबिनेटला, आणि उपेंद्र कुशवाहा देखील दोन चार जागावर हे मागायला म्हणजे सहमत व्हायला अजिबात तयार नाही. अशी प्रचंड रस्सीखेच तिकीट वाटपावरनं चांगली आहे. त्यानंतर कुठल्या जागा एकमेकांनी लढवायचा आहे हा प्रश्न दुसराच राहिला, हा बाजूलाच राहिला. आणि मला वाटतं आज किंवा उद्याही शेवटची नॉमिनेशन भरण्याची, नामनिर्देशपत्र भरण्याची हे उद्याचा मला वाटतं किंवा सोमवारचा शेवटचा दिवस आहे. अजूनपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या तथाकथित उपा चाणक्य उपाधी स्वतःला लावून घेतलेला अमित शहाना देखील हा प्रश्न अजूनही निकालात काढता आलेला नाही. कळलं की नाही? या निवडणुकीच्या अगोदरच आपला पाय चिखलात रुततोय पाहिल्यावरच मोदींनी स्वतः येऊन प्रत्येक महिलेला दहा दहा हजार रुपयाचं हे वाटलेलं खिरापत वाटलेलीच आहे. आणि बा आता बासष्ट हजार कोटींचं युथ डेव्हलपमेंटसाठीचं बजेट सँक्शन रेव्हेन्यू ते आता बज पैसे ते देणार आहेत. अशी खैरात आपल्या जनतेच्या टॅक्समधनं जमलेल्या पैशाची खैरात ते निवडणुका जिंकण्यासाठी त्यांनी चालू केलेली आहे. मला काय वाटतं, आणि त्याशिवाय आणखीन एक महत्त्वाचं पात्र या निवडणुकीमध्ये बिहारचे आहे ते म्हणजे प्रशांत किशोर, ज्याचं वर्णन नेहमी भारतीय जनता पक्षाची बी टीम म्हणूनच केलेलं होतं. तो देखील या निवडणुकामध्ये प्रचंड ताकदीनिशी उतरलेला आहे. आणि त्यामुळे या हा जो नॅशनल डेमोक्रॅटिक फ्रंट आहे त्याचं त्याचं अस्तित्व काय, आणि प्रशांत किशोर हा आता सध्या देखील बी जे पीचाच बी टीमचं नेतृत्व करतोय की तो काय करणार आहे, त्याचा उद्देश काय, हे अजूनपर्यंत त्यांनी गुलदस्त्यातच ठेवलं आहे. पण त्याच्या अगोदर त्यांनी भारतीय जनता पक्षाचे जे स्थानिक म्हणजे डेप्युटी चीफ मिनिस्टर आहेत त्या प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणला आणि भारतीय जनता पक्षाला त्यांनी बॅकफुटवर यायला भाग पडलं. अशी तिकडची सध्या परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये अमित शहांचे काहीही तिकडे म्हणजे दबावतंत्र चालत नाही आहे. चिराग पासवान तर त्यांच्या मिटिंग्सला पण येत नाही आहे. अशी ही प्राप्त परिस्थिती बिहारमध्ये निर्माण झालेली आहे. कळलं की नाही? ह्या निवडणुकीमध्ये नितेश कुमारला काही गोष्टी सिद्ध करायच्या आहेत, या निवडणुकामध्ये राहुल गांधींना काही गोष्टी सिद्ध करायच्या आहेत, तसंच या निवडणुकीमध्ये नरेंद्र पंतप्रधान नरेंद्र मोदींना काहीतरी गोष्टी सिद्ध करण्या करायचे आहे. त्यामुळे तिघांच्या दृष्टीने बिहारची विधानसभेची निवडणूक ही अत्यंत चुरशीची ठरलेली आहे.
नितेश कुमारांची तब्येत बरी नाही आहे, त्यांची बौद्धिक म्हणजे त्यांच्या त्यांना काहीतरी मेंदूचं काहीतरी रोग झालेला आहे वगैरे वगैरे अशा अनेक प्रकारच्या बातम्या आपल्या नेहमीच्या स्टाईलने भारतीय जनता पक्षाने मार्केटमध्ये फ्लोट केलेल्याच आहेत. आणि त्यांचं इंटेन्शन क्लिअर दिसतंय, ते म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये होऊ घातलेल्या बिहार विधानसभेच्या निवडणुकींच्या निकालानंतर त्यांना बी जे पीचाच ओरिजिनल बी जे पीचाच आमदार तिकडे चीफ मिनिस्टर म्हणून बिहारमध्ये बसवायचा आहे. हे करण्यासाठी त्यांच्यात मोठी अडचण आहे ती नितेश कुमारची, जे गेली वीस वर्ष बिहारचे मुख्यमंत्री आहेत. कधी इकडनं तर कधी काँग्रेसच्या म्हणजे लालू प्रसाद या त्या या यादवबरोबर युती करून, कधी बी जे पीशी युती करून ते गेले वीस वर्ष बिहारवर राज्य करत आहेत. आणि हे करत असताना त्यांनी गेल्यावरच्या सर्व निव निवडणुकामध्ये इस बार नितेश और नरेंद्र की युती वगैरे अशा प्रकारचं फ्रंटलाईन त्यांनी कॅम्पेनिंग केलं होतं. ह्या वेळेला तशा प्रकारचं काही कॅम्पेनिंग केलेलं नाही. नितेश कुमारांचा जो रिजनल पार्टी आहे त्याचा पूर्ण कब्जा भारतीय जनता पक्षाने घेतलेला आहे पूर्णपणे. तरीही पिछडे आणि अतिपिछडे या वर्गामध्ये नितेश कुमार अजूनही पॉप्युलर आहे, कळलं की नाही, अजूनही त्याचे त्याचे पाठीराखे आहेत. तो सायझेबल उमेदवार आपल्या ताकदीवर निवडून आणू शकतो याची जाणीव त्यांना आहे. दुसऱ्या बाजूला त्यामुळे नितेश कुमारला न दुखवता, निवडणुका होईपर्यंत न दुखवता त्याला नितेश कुमारला बरोबर घेऊनच भारतीय जनता पक्षाला ही निवडणूक लढवायची आहे. पण त्यांची काही इंटेन्शन जी आहे भारतीय जनता पक्षाची ती नितेश कुमारला पूर्णपणे कळून चुकलेली आहे, म्हणून त्यांनी मौनव्रत धारण धारण केलेलं आहे. ते काहीही सध्या बोलत नाही आहेत. पण आताच दोन दिवसापूर्वी त्यांनी चीफ मिनिस्टर रेसिडेन्सवर जी काय त्याच्या पक्षाची मीटिंग घेतली, त्या मीटिंगमध्ये त्यांनी स्पष्ट केलं की आपल्याला भारतीय जनतापेक्षा जनता पक्षापेक्षा जास्त जागा लढवायच्या आहेत विधानसभेला आणि त्यांच्यापेक्षा जास्त जागा निवडून देखील आणायच्या आहेत. ही गोष्ट जर घडली तर आणि तरच नितेश कुमार परत सी एम होऊ शकतील, की त्यांची जी मनापासूनची इच्छा आहे की त्यांच्या मुलाला आता त्यांना सी एम करायचं आहे, ही त्यांना ते साध्य करणं शक्य होईल. आणि जर आपल्याला ही परिस्थिती करता आली नाही तर भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना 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 या पक्षाची जी स्थिती केली तीच परिस्थिती आपल्यासाठी भारतीय जनता पक्ष करणार आहे याची पूर्ण जाणीव आणि खात्री नितेश कुमारांना आहे. चिराग पासवान आहे, यांना देखील ही गोष्ट पूर्णपणे कळून चुकली आहे. जे स्वतःला रवींद्र म्हणजे नरेंद्र मोदींचा हनुमान म्हणून स्वतःला मिरवण्यात त्यांना फार मोठं भूषण वाट वाटत आलेलं आहे, त्यांनी देखील त्यांना देखील आता हे भारतीय जनता पक्षाचं सर्व राजकारण कळल्यामुळे त्यांनी स्वतःच्या अस्तित्वाची लढाई लढण्यासाठीच त्यांनी आता चाळीस जागांची मागणी केलेली आहे. पाच खासदार आहेत त्यांचे, म्हणजे सहा पंचे तीस जागा त्यांच्या तशा म्हणजे विधानसभा लोकसभेच्या निकालाच्या आधारे त्यांच्याकडे तीस जागा आहेत. त्यामुळे त्यांनी चाळीस जागा त्यांची मागणी केली आहे आणि त्यांच्या अस्तित्व तिथे त्यांचं स्वतःचं चिराग पासवानचं अस्तित्व आणि त्याच्या लोकतंत्र लोकतंत्र काहीतरी पाक पार्टी आहे त्यांची, त्या पक्षाचं अस्तित्वासाठी त्यांना जास्तीत जास्त जागा लढवणं आवश्यक आहे. जितेंद्र मांझी यांचा पक्ष एकटाच कॅबिनेट मिनिस्टर आहे, एकच त्यांचा लोकसभेमध्ये काहीतरी खासदार आलेला आहे निवडून, त्यांना देखील स्वतःचं अस्तित्व ठेवण्यासाठी त्यांनी पंधरा मिनिमम जागा मागितल्या आहेत आणि त्यांनी महाभारतातले उदाहरण देऊन सांगितले, हमको पाच बिघा जमीन दे दो, पाच गावं द्या, बाकी तुमचं काय करायचं ते करा. उपेंद्र कुशवाहा ह्याचा देखील एक छोटासा पक्ष आहे, तो देखील सात आठ जागा मागतोय. असं केलं, एकशे पाच जागा बी जे पीला नितेश कुमारांना दिल्या, याला चाळीस दिल्या, चिराग पासवानला त्याला पंधरा दिल्या, तर राहिल्या किती? साठ आणि सत्तर जागा. जर लोक जो या एन डी एमधला डॉमिनंट पार्टी आहे ती जर फक्त पन्नास आणि साठ जागा लढवल्या तर त्यांचं अस्तित्वच काय राहणार आणि त्यांचा चीफ मिनिस्टर येणारच कसा? हे प्रश्न आज भारतीय जनता पक्षाला पडलेले आहेत. म्हणून ते या आपल्या मित्रपक्षांबरोबर विशेषतः चिराग पासवान, कुशवाहा आणि जितेंद्र मांझी यांच्यावर साम दाम दंडभेद, सी बी आय नंतर ई डी आणि I T यांचा प्रभाव करून ते त्यांना येत्या दोन दिवसामध्ये नमवणार किंवा कसं हे चित्र स्पष्ट होईलच. मुख्यमंत्री दुसऱ्या बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आता सिद्ध करायचं आहे की विदाउट आर एस एस ते he is in a position to manipulate, he can he is in a position to manipulate Bihar politics manage करू शकतात, इंटिमिडेट म्हणजे धमकी देऊ शकतात आणि भारतीय आणि आणि भारतीय लोकशाहीला ते कॉम्प्रोमाइज करायला भाग पडू शकतात. ह्या तीन गोष्टी भारतीय लोकशाहीला वाकवू शकतात, वा त्यांना मॅनेज करू शकतात, त्यांना भारतीय लोकशाहीला कॉम्प्रोमाइज करू शकतात आणि भारतीय लोकशाहीला धमकावू शकतात. हे सगळं करून ते बिहारमध्ये निवडणुका जिंकून त्यांना आर एस एसच्या मदतीशिवाय दाखवायचं आहे आणि त्यांना ते सिद्ध करून दाखवायचं आहे की he can he is in a position to dominate, manipulate and pressurize Indian democracy to pressurize करू शकतात, हे त्यांना तिथे सिद्ध करायचं आहे. कळलं की नाही? असं हे चार लोकांना काही त्यांचे त्यांचे स्वतःचे पर राजकीय इंटरेस्ट प्रोटेक्ट करण्यासाठी त्यांची निवडणूक होणार आहे. आता ही जी लढत आहे की नाही, खरं म्हणजे हे नॅशनल एन डी ए जो अलायन्स आहे, नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स, ज्याच्यामध्ये B J P has been a dominant factor, त्यांना त्यांची लढत आहे ती अकरा खेळाडू घेऊन लढत नाही आहेत. त्यांच्याकडे त्यांची टीम आहे, त्यांच्या संघामध्ये बारा खेळाडू आहेत, कळलं की नाही? आणि तो बारावा खेळाडू म्हणजे इलेक्शन कमिशनर त्यांचा आहे, तो बारावा खेळाडू आहे. अल्टिमेटली सगळे निकाल आहेत ते निवडणूक आयोगच करणार आहे, डिक्लेअर करणार आहे. आणि त्याच्या अगोदर एस I आरच्या नावाखाली त्यांनी लाखो लोकांची नावं, जी बहुधा पिछडे, अतिपिछडे, आदिवासी आणि मायनॉरिटीची नावं त्यांनी याच्यामधनं लिस्टमधनं सुप्रीम कोर्टाने सांगितल्यावरही त्यांनी गायब केलेली आहेत. त्याच्याविरुद्ध राहुल गांधींनी आणि कित्येक लाख त्यांनी स्वतःचे मतदार नोंदवून घेतलेले आहेत. ह्या दोन्ही दोन्ही गोष्टी राहुल गांधींनी आपल्या दोन प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी उदाहरणं देऊन, ज्या म्हणजे ज्वलंत उदाहरणं देऊन तिथे सिद्ध करून दाखवलेलं आहे. अशा ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये मोदींना माहिती आहे की बिहारची निवडणूक जर आपल्या हातनं गेली तर आपल्याला आपला आपला राजकीय प्रवासाचा अंत शेवट येऊन पुढ्यात ठेपला आहे, ही गोष्ट अधोरेखित होणार आहे आणि ते त्यांना होऊ द्यायचं नाही आहे. ते जे दोन गुजराती लॉबी जे म्हणतात अमित शाह आणि नारे, ते शेवटपर्यंत लढणार, कळलं की नाही. सामदाम दंडभेद, C B I, E D, income tax याचा उपयोग करून तुम्हाला धमकावून, तुमच्याशी कॉम्प्रोमाइज करून तुम्हाला सेन अकेन प्रमाणे ते त्यांच्या वळणावर आणणारच, कळलं की नाही. त्यामुळे मोदी आणि शहा हे इतर इतर ह्या तीन पक्षांशी त्यांची लढ कॉम्प्रोमाइज लढाई चालूच आहे एका बाजूला, दुसऱ्या बाजूला राहुल गांधींच्या इंडिया ब्लॉकबरोबर त्यांची लढाई चालू आहे आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यांची आर एस एस बरोबर देखील लढाई चालू आहे. आणि ते असं म्हटलं जातं की राहुल म्हणजे भारत ही जी गुजराती लॉबी आहे ते म्हणतायत की आम्ही बा म्हणजे आर एस एसचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी परिस्थिती आहे पक्षाची तशी करू आणि भागवतांचा आम्ही उद्धव ठाकरे करू, असं ते फार घमेंडीने त्यांचं ते तिथे पॉलिटिक्स चाललेलं आहे. कारण त्यांची जी स्लीपर सेल आर एस एसमध्ये आहे त्यांना सत्तेचा सत्तेची ऊब ते गेली दहा वर्ष त्यांना मिळते, त्यामुळे ती पूर्ण आर एस एसमधला जो एक व्हर्टिकल आहे ते भारत भारतीय जनता पक्षामध्ये मोदींना लॉयल आहे. आणि दुसरं जे आयडिओलॉग आहेत, जे भारत आर एस एसची विचारसरणीला मान्य करणारा जो ब्लॉक आहे, ज्याच्यामध्ये आता जवळजवळ चार डझन खासदार त्याच्यामध्ये आहेत, बारचोक अठ्ठेचाळीस खासदार हे कुठल्याही क्षणाला रिव्होल्ट करतील अशा मनस्थितीमध्ये आहेत ते, आणि इतर आर एस एसमध्ये उरलेले पदाधिकारी जो भागवतांबरोबर आहे, अशांमधलं द्वंद्व आहे. त्यामुळे ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये येणाऱ्या काळामध्ये बी जे पीच्या बी जे पी निवडून येईल किंवा नाही, किंवा राहुल गांधींचा इंडिया ब्लॉक निवडून येईल किंवा नाही, याच्याबद्दल काहीही अंदाज व्यक्त करणं शक्य नाही. कारण मोदींनी ज्या रेवडी वाटायला सुरुवात केली आहे, जे कन्सेशन्स दिले आहेत दहा दहा हजार रुपये, आज बिहारसारख्या राज्यामध्ये तुमच्या घरामध्ये जर दोन किंवा तीन महिला आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी दहा दहा हजार तीस हजार म्हणजे त्यांच्यासाठी तीन लाख रुपये झाले, कळलं की नाही. अशा उपकाराने बाबा ह्यांनी आपल्याला पैसे दिलेत तर त्यालाच मतं देऊया, ही महिलांची मनस्थिती निर्माण होऊ शकते. पण बिहार किंवा उत्तर प्रदेशसारख्या राज्यामध्ये कसं असतं माहिती का, हे कुठल्याही महिलेला तेवढं स्वातंत्र्य मिळत नाही. घरचा जो प्रमुख असतो, मेल पुरुष पुरुष असतो, ते त्यांच्या घरच्या मीटिंगमध्येच ठरवतात की आपण ह्या पर्टिक्युलर पक्षाला मत द्यायचं आहे. त्यामुळे महाराष्ट्र आणि मन मध्य प्रदेशामध्ये जे महिलांना लिबर्टी मिळाली आणि त्यांनी तथाकथित भारतीय पक्षाला मतदान केलं असावं असं जे म्हटलं जातं, ती गोष्ट बिहारमध्ये घडेल याची शाश्वती नाही आहे या क्षणात. आणि राहुल गांधींनी जो काही सैलाब वोट चोर गद्दी छोडच्या माध्यमांना बिहारमध्ये निर्माण केला आहे, जो बेरोजगार युवक आहे, बेरोजगार ज्या महिला आहेत, ह्या सर्वांचं जे एक सैलाब त्यांनी निर्माण केला त्याचा परिणाम शाबूत ठेवण्याचं किंवा ते दडपण वाढवण्याचं वाढवण्याचं कौशल्य इंडिया ब्लॉकमधल्या राहुल गांधींनी पुढाकार घेऊन आता ते करायला पाहिजे आणि लालूच्या मुलाला एकटं सोडता कामा नये. कारण आता सध्या परिस्थिती अशी झालेली आहे ना की राहुल गांधी तिथे अमेरिकेत गेले होते आणि आत्ता काल आलेत, समाजवादी पक्षाचे अखिलेश परत उत्तर प्रदेशमध्ये गेलेत. आता त्यांनी ला लालूच्या मुलाला एकटं सोडता कामा नये. त्यांनी त्यांनी जे काही निर्माण केलं, वातावरण निर्मिती केली, ती वातावरण निर्मिती करून आता ती तापवली पाहिजे, जेणेकरून त्याचा फायदा आणि डोळ्यात तेल घालून इलेक्शन कमिशनला जी त्यांनी हाराकिरी गेल्या इलेक्शन लोकसभेच्या इलेक्शनमध्ये, नंतर महाराष्ट्र, हरियाणा, दिल्लीच्या इलेक्शनमध्ये, मध्य प्रदेशात जी हाराकिरी केली, मतं चोरली, ते होऊ न देण्याचं <clears throat> न होऊन देण्यासाठी दक्ष राहण्याची त्यांनी दक्षता घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. <coughs> त्यामुळे चौदा नोव्हेंबरपर्यंत आपल्याला वाटच बघावी लागणार आहे. आणि मी जे एक पॉईंट तुम्हाला सांगायचं राहून गेलं, प्रशांत किशोर, जसं मी म्हटलं की ते आतापर्यंत बी जे पीची बी टीम म्हणूनच ते वावरत आलेले आहेत, पण आता या क्षणाला गेल्या दोन महिन्यामध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या अगोदर म्हटल्याप्रमाणे त्यांनी अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांना म्हणजे सम्राट चौधरी वगैरे ह्या लोकांना इतकं एक्सपोज केलं आहे आणि ते सातत्यानं बी जे पीच्या विरुद्धच बोलत आहेत, सत्ताधारी नितेश कुमारच्याच विरुद्ध बोलत आहेत. दुसऱ्या बाजूला त्यांनी राहुल गांधी आणि इंडिया ब्लॉक विरुद्ध व काही बोलण्याचं टाळतायत ते. त्यांना लोकांनी प्रश्न विचारला की तुमच्याकडे एवढं लढण्यासाठी पैसा आला कुठून, तर त्यांनी सांगितलं काय की मला आता अकरा कोटी रुपये एका कंपनीने दिले जी अजून बिहारमध्ये आलेलीच नाही आणि माझी मी प्रोफेशनल आहे, माझ्या प्रोफेशनमधनं जो पैसा आहे तो मी इथे लावतो. आता हीच परिस्थिती जर इंडिया ब्लॉकमधल्या एखाद्या काँग्रेसच्या नेत्याने किंवा लालू प्रसादच्या पक्षातील एखाद्या महा नेत्याने व्यक्त केली असती तर भारतीय जनता पक्षाने आणि मोदींनी आणि शहानी त्यांच्याकडे ईडी, सी बी I सगळेजण पाठवले असते. पण Prashant Kishor has proved himself as a exception to the rule. Prashant किशोरच्या बाबतीत मात्र ही गोष्ट घडलेली नाही. त्याच्याकडे पूर्णपणे इलेक्शन कमिशन आणि ईडी, सी बी I वगैरे या लोकांनी दुर्लक्ष केलं आहे या गुजरात लॉबीच्या इन्स्ट्रक्शनमुळे. त्यामुळे त्याचे जे प्रशांत किशोरचे जे काही क्रिडेन्शियल्स आहेत ते डाऊटफुल आहेत. ते जरी तिकडे शेवटच्या क्षणाला ते काय करतील किंवा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर काय करतील याचा काही भरोसा नाही आहे. कारण बी जे पीचं दुसरं इंटेन्शन मला जे काय दिसतंय ते चिराग पासवान, त्यांचं इंटेन्शन असं असावं की चिराग पासवानला म्हणजे इंड एन डी एमधनं बाहेर करून त्याला प्रशांत किशोरशी एकी करायला लावायचं आणि त्या प्रशांत किशोर आणि यांची जर चिराग पासवानची युती झाली तर तर ते नितेश कुमारची जी लॉबी आहे अति पिछडा आणि पिछडा याच्यामधली बरीचशी मते ते खाऊ शकतात. आणि अल्टिमेटली भारतीय जनता पक्षाचं एम काय आहे, मोटिव्ह काय दिसतं आहे, तर त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये बी जे पीचा मुख्यमंत्री तिथे पाहिजे आणि त्यांना नितेश कुमारला कायमची साईडलाईन करायचं आहे, त्याचा पक्ष आणि नितेश कुमार यांना कायमचं राजकारणातनं संपवायचं, ही त्यांची दोन इंटेन्शन आहेत आणि ते कळत न कळत ते अशा प्रकारचं राजकारण करून ते करू करू इच्छित आहेत. बघूया येणाऱ्या आता म्हणजे घोडा मैदान जवळच आहे, काय होणार आहे ते आपल्याला कळणारच आहे, कळलं की नाही. तर मित्रांनो, मी आज मी जे मगाशी म्हटलं त्याप्रमाणे भारत बिहारच्या इलेक्शन आणि भारतीय जनता पक्षाचा जो नॅशनल डेमोक्रॅटिक फ्रंट आहे, एन डी ए अलायन्स आहे, नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स ही आहे, याच्याबद्दलची यांची जी सद्यस्थिती आहे मी तुम्हाला वि त्याचं विवेचन करून सांगितलं. पण माझं पूर्ण ॲनालिसिस काही मी तुम्हाला सांगितलं नाही, कन्क्लुजन कोण येणार, खरं राजकारण काय ते मी माझ्या दुसऱ्या भागामध्ये सांगणार आहे. बिहार आणि इंडिया ब्लॉक आणि काँग्रेस हा जो भाग मी <clears throat> घेऊन येणार आहे उद्या, त्याच्यामध्ये मी त्या पा त्या ब्लॉकचं वर्णन करून झाल्यावर माझं जे कन्क्लुजन आहे ते मी तुम्हाला फक्त तीन वाक्यामध्ये त्यावेळेला सांगणार आहे. त्यामुळे बघा माझा आजचा व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझा जो बिहार आणि इंडिया ब्लॉक राहुल गांधी यांच्यावरचा जो दुसरा भाग येणार आहे ज्याच्यामध्ये मी माझा अंदाज देणार आहे इलेक्शनमध्ये निवडून कोण येणार आहे बिहारच्या इलेक्शनमध्ये आणि कशा रीतीने निवडून येणार आहे हे मी माझ्या उद्याच्या भागामध्ये करणार आहे. तोपर्यंत please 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 take care.